पोचलं मस्त भिवंडीमध्ये. अवतार लुक बघा माझा कसा डेंजर एकदम दिसतोय. मॅप सुद्धा लावलाय आणि ट्रॅफिक बघा काय आहे, दोन्ही बाजून चक्का जाम आहे. तरी आम्ही इकडून कल्याण मार्गे आलोय. बघूया पुढे काय काय होतं ते दाखवीनच तुम्हाला. जरा एक काम आहे, एकाला Copyright द्यायचा आहे. खूप मी रिक्वेस्ट केली का व्हिडिओ डिलीट कर, व्हिडिओ डिलीट कर. जाम मजा बघितली मी. आता महिना झाला सांगतोय सांगतोय, आता सुद्धा कमेंट केले पण काही रिस्पॉन्स नाही देत. त्यासाठी मी इन्स्टॉल स्टोरी सुद्धा ठेवली. बरं बघेल, मेन्शन केलं, स्टोरी तरी बघेल, बरं काहीतरी केलं असेल म्हणून, ती पण नाही बघेल. आता नक्की तिथे व्हिडिओज घालवतो. इन्स्टाला पण टाकलं, यूट्यूबला पण टाकलं. यूट्यूबवरून गेली ना ती इन्स्टावरून बरोबर काढेल व्हिडिओ. आणि असा डिस्क्रिप्शनमध्ये लिहिले तुमचे व्हिडिओ मला पाठवा, मी पब्लिश करेल. आणि नंतर काय नंतर तिथं लिहिले खाली, जर आपल्या चॅनलला आवडला असेल तर सबस्क्राईब करा नक्की. काहीच बघू शकता नानाचा टायर झाले पंक्चर. आज काय जास्त ब्लॉग शूट करायला नाही भेटलं. हे बघा कुठला टायर पंक्चर झाला, चेंज केला का बॅक साईडचा? काला चहा तयार झाले, काला चहा. कॉफी पे कॉफी नाही, काला चहा. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललोय आम्ही भिवंडीला कामानिमित्त. टेप सुद्धा घेतलाय, काही कामासाठी पाहिजे काय माहिती. आणि बघ याची मस्ती बघा काय झाले. हो, अंग घासतोय पूर्ण भिंतीला आणि भिंतीला काला करून ठेवलंय. त्याला थंडी लागतोय ना, मग तो अंग सुकवायचा प्रयत्न चालू आहे. तर येईल आपला माणूस तेव्हा जाऊ, पण त्या माणसाला तुम्हाला दाखवू शकत नाही मी, कारण की प्रॉब्लेम झाले आहेत काही त्याचे. तो बोलतो की मला दाखवू नको ब्लॉगमध्ये, काय काम आहे तो तुम्हाला सांगेलच मी. बघूया. आता पॅन्ट शोधावं लागेल मला, पॅन्ट शोधतो पटकन, कारण रेनकोट तर घातलाय, तो पण जरा जरासा फाटलाय, त्याच्याकडे इग्नोर करा. नवीन रेनकोट आहे पण मला भेटत नाही हल्ली, काढावं लागेल. कारण की या 4-5 दिवस मी पप्पाचाच रेनकोट फिरत होतो जेव्हापासून पाणी पडतं तेव्हापासून. बघू आता, तर पप्पा गेले रेनकोट घालून आणि माझा रेनकोट आहे थोडासा फाटलाय, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालाय. आता पावसाने वाटच लावले पूर्ण, पूर्ण पाऊसच पाऊस. कुठं जायचं असेल ना, हा पाऊस पडला पाहिजे, या गोष्टी झाल्या पाहिजेत, तेव्हा तर आपल्याला पाणी प्यायला भेटत. ते नाही पण त्यांनी पण एक लिमिट, पूर्ण दिवस बघ कधी कधी काय करतो, ऊन पाऊस ऊन पाऊस करतो आणि मग वाट लागून जाते. तो का आता माझ्यासोबत उतरून वरती गेला डायरेक्ट तिकडं.
आणि तिथं बसायला जागा आहे ना, इथंच बसायला जागा. तो बघ खोलतोय बघा, थिंग कोणतरी लॉक केलं, जाऊन खोलून घेतो म्हणजे त्याला बसायला भेटत. पोचलं मस्त भिवंडीमध्ये. अवतार लुक बघा माझा कसा डेंजर एकदम दिसतोय. मॅप सुद्धा लावलाय. आणि ट्रॅफिक बघा काय आहे, दोन्ही बाजून चक्का जाम आहे. तरी आम्ही इकडून कल्याण मार्गे आलोय. बघूया पुढे काय काय होतं ते दाखवीनच तुम्हाला. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. अवतार बघा कसं झाले, गाडीमध्ये बसलो तरी रेनकोट घातले नाही, कारण लगेच आता पावसामध्ये उतरायचं आहे, पाऊस पण पडतोय. चला थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. काहीच पाण्यामुळे शूट करायला नाही भेटलं. आता जस्ट पोहोचले ना. अवतार बघा ओला ओलाच आहे, फक्त पॅन्ट काढले ना बसतोय. बघ सुहानीला छत्री भेटले म्हणून सुहानी बघा कशी करते. हो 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 हो. चला थोड्या वेळात फ्रेश होतो आणि मग पुन्हा भेटतो तुम्हाला. जायचं होता मासे पकडायला पण उशीर झाला. आता वाजले 7 वाजून 1 मिनिटं झाले बघा परफेक्ट. काहीच बघू शकता नानाचा टायर झाले पंक्चर. आज काही जास्त ब्लॉग शूट करायला नाही भेटलं. हे बघा कुठला टायर पंक्चर झाला, चेंज केला का? बॅक साईडचा, लेफ्ट साईडचा टायर चेंज झालेला. डेंजर. पावसाळ्याच्या जरा गाड्या जपून वापरा, कारण की पाण्यामध्ये खड्डे आहेत ना, ते समजून येत ना. बाईकवाले ते स्लो चालू आहे, कारण की जे खड्ड्यातून दगड छोटे छोटे निघतात त्याच्यातून स्लिप होण्याचे जास्त चान्सेस आहेत. तर सेफ राईड करा, कारण की पावसाळ्यामध्ये डेंजर. आता मी सुद्धा कल्याणला जाऊन आलो, म्हणजे भिवंडीला गेलो, भिवंडीनंतर कल्याणला गेलो, तेव्हा आलो. अशा खूप सारे रॉंग साईडनं सुद्धा येत होते. तर मोस्टली 5 मिनटं घरी जायला उशीर होईल, पण असं रिस्क घेऊ नका, कारण की ना जेवढं रिस्क घेणार तेवढं आपल्याला माग पडणार आहे नंतर. आणि रॉंग साईडून येतात आणि स्पीडसुद्धा आहे त्या रॉंग साईडवाल्यांचे. चुकून कोणाचा धक्का लागला तर मग गेला, हातपाय मोडले पावसाळ्यामध्ये तर डेंजर. मग काय सांगू तुम्हाला. बघ बॉक्सरसुद्धा अटकलंय, त्याला तर खोलायला बोलवलंय. आता इथं दगड लावतो म्हणजे तो येत जात राहील. चला आता पप्पू नाना बांधतोय रिक्षा. बघ बघायला घुसला बघ आतमध्ये. नाना तुझा पार्टनर घुसला आतमध्ये. <laughs> थंडी लागते ना त्याला, म्हणून तो घुसतो रिक्षा तुझे. चला आपण जाऊ वरती, जरा एक काम आहे, एकाला Copyright द्यायचा आहे. खूप मी रिक्वेस्ट केली का व्हिडिओ डिलीट कर, व्हिडिओ डिलीट कर. जाम मजा बघितली मी. आता महिना झाला सांगतोय सांगतोय, आता सुद्धा कमेंट केले पण काही रिस्पॉन्स नाही देत. त्यासाठी मी इन्स्टॉल स्टोरी सुद्धा ठेवली. बरं बघेल, मेन्शन केलं, स्टोरी तरी बघेल, बरं काहीतरी केलं असेल म्हणून, ती पण नाही बघेल. आता नक्की त्याचे व्हिडिओज घालवतो, इन्स्टाला पण टाकलं, यूट्यूबला पण टाकलं. यूट्यूबवरून गेली ना ती इन्स्टावरून बरोबर काढेल व्हिडिओ.
आणि असं डिस्क्रिप्शनमध्ये लिहिले, तुमचे व्हिडिओ मला पाठवा, मी पब्लिश करेल. आणि नंतर काय नंतर तिथं लिहिले खाली, जर आपल्या चॅनलला आवडला असेल तर सबस्क्राईब करा नक्की. Danger scene. मला विचारलं पण ना माझे व्हिडिओ अपलोड करताना, हा केली पाहिजे. हे बघा, शॉर्ट व्हिडिओला तुम्ही अपलोड करताना ठीक आहे चला, पण समोरच्याला तर विचारा, तुम्ही इंस्टावरून कोणाच्या पण व्हिडिओ उचलताना कुठेही अपलोड करता, कसं जमेल? असं करू नका बिलकुल. माझा बोलायचं मत आहे, मला एकदा जरी विचारलं असतं ना, बाबा माझं असं असं पेज आहे तर मी इथं टाकू का व्हिडिओ, तर ठीक आहे मी बोललो असतं टाक, कारण की कोणाला Copyright देऊशी नाही वाटत, कारण सगळे मेहनत करतात. आणि काही जण काय करतात माहिती आहे का, हे मेकअपच्या बिकअपच्या व्हिडिओ इंस्टावरून कॉपी करतात ना यूट्यूबला टाकून देतात, त्याच्यासाठी Copyright देतो. कोणाला राग आला ना तरी चालेल, ते टाकून देतो आणि मग तुम्हाला भेटतो पुन्हा. तर Copyright strike दिलीच मी, कारण की मी मेसेज करून सुद्धा जर मला रिप्लाय नसेल करत तर मग काय नाही. असं मी जरी कोणाचा यूज केला, जर समोरच्याने मेसेज केला ना बाबा असं असं आहे, तर मी त्याला नक्की मेसेज का बाबा असं असं आहे व्हिडिओ डिलीट करू शकतो मी. कधी कधी मी सॉन्गसुद्धा यूज करतो, आपण पण करू शकतो. पण जर समोरच्याने रिप्लाय नाही दिला तर समोरच्याचं मनाला लागतं गोष्ट काहीतरी, पण काही नाही ऐकत, काही काही नाही आली ना. इंस्टाग्रामवर फुल फायदा उचलले, दुसरं कोणी पण पोस्ट केली ना तर लगेच ती रिपोस्ट म्हणून लगे यूट्यूबला पोस्ट करतात. तर प्लीज असं करू नका. तर मी तर जरा शांत डोक्याचा आहे, अजून जर जास्तच जर ऐकत नसेल ना, मग सनकी झाला ना तर मग सांगू शकत नाही मग काय होईल ते गोष्ट पुढे तुम्हाला समजेल. चला आता जातो मस्तपैकी थोडा वेळ हे करतो आणि मग तुम्हाला भेटतो. चालू तुषारच्या इथं सध्या, सकाळपासून काही भेटलो नाही, सकाळपासून मी बाहेरच आहे, कारण की सुहानीला सोडल्यानंतर मी गेलो होतो भिवंडीला, पण तिथेकडे शूट काय करायला भेटला नाही आणि पाऊस पण एवढा होता का काहीच नाही, सांगू शकत नाही तुम्हाला काय झालं आज ते.
The next day.
दुसरा दिवस, काल रात्री तुम्हाला सांगलो Copyright चा, तर मी दोघा तिघांनी यूज केली होती फुटेज. मी त्यांना सांगितलं की असं असं तुम्ही फुटेज यूज करायला माझा काही हरकत नाही, करा बिंदास यूज, फक्त मला एकदा तुम्ही सांगा बाबा मला या कारणासाठी यूज करायची, बिंदास यूज करा, कोणच Copyright देणार नाही तुम्हाला. पण मी त्याला समोरच्याला मेसेज केला की बाबा असं असं आहे, तर बोलतं काहीच त्याच्याकडून रिप्लाय आला नाही. मग मी शेवटी ना इलाजून त्याला Copyright दिली, व्हिडिओसुद्धा डिलीट झाली. आणि दोघांनी त्यांना मी विचारलं तर त्यांनी स्वतःहून व्हिडिओ डिलीट केली. मग त्यांनी मला विचारलं असं आहे, हा ठीक आहे बरं, काही प्रॉब्लेम नाही मला, तुम्ही बिंदास यूज करा, फक्त एवढंच का मला यूज करायच्या आधी सांगा बाबा कशासाठी यूज करताय, कारण की काही जण त्या व्हिडिओचा गैरफायदा पण घेऊ शकतात, त्याच्यामुळे मी Copyright दिली. तर मला पण असं वाटलं नाही का त्यांना Copyright न द्यावा अशी इच्छा होती, पण काही टायमाला अति होतं ना, प्रेमाने समजून काही लोक समजत नाही ना, मग तेव्हा आपल्याला कायद्याची बाजू लागते. म्हणून मी यूट्यूबचा जो Copyright सेक्शन आहे त्याच्यातून डायरेक्ट व्हिडिओच रिमूव्ह केली, म्हणजे टेन्शनच नाही द्यायचं कोणत्याच गोष्टीचा. आणि बरं वाटलं जरा मला, कारण की ही गोष्ट केली ना मी तेव्हा तुम्हाला पण वाटेल I think हा असं असं आहे, या गोष्टी कराव्या नाही, करूच नाही. म्हणजे मेसेज केले ना, त्या मेसेजला रिप्लाय दिला असता ना तर मी या गोष्टी नसत्या गेल्या. पण एकदा नाही दोनदा नाही, असं मी 15-20 दिवस घालवले त्या व्हिडिओच्या मागे, पण काही समोरून काही रिप्लाय आला नाही. शेवटी मला एका पोरीने रिप्लाय केला त्याच व्हिडिओला. मी कमेंटमध्ये सुद्धा लिहिलं होतं व्हिडिओ डिलीट कर किंवा माझ्याशी मेसेज कर, तर काही रिप्लाय नाही आला. मग नाही इलाजाने व्हिडिओच घालवली मी डायरेक्ट. तरी पण एक व्हिडिओ आहे ते, तरी पण अजून रिप्लाय नाही येत. तर ती बोलते असा का मेसेज केला तू कमेंटमध्ये, तर तिला सांगितलं की ही सत्य घटना आहे आणि जेव्हा तुम्ही व्हिडिओ रील पण जेवढ्या बनवतात ना पोरा पोरी जेवढे पण असतील त्याचा फायदा दुसराच कोणतरी घेतो. तर फायदा न घ्यावासाठी मी Copyright दिली. आणि तुम्ही मेहनत करता, तुम्ही व्हिडिओ बनवता, त्याचा क्रेडिट न देता दुसराच कोणी पैसे कमवून जातं. आता कोणत्या रीलवालीचं किंवा कोणत्या जो म्हणजे व्हिडिओ तयार करतो कोणाचं नाव नाही घेत मी, नाव घेतलं तर मग कॉन्ट्रोवर्सी जास्त होते, त्या कारणाने नाव नाही घेत. पण ज्यांनी कोणी म्हणजे आता इंस्टाग्रामवर रील बनवतात ना, त्यांनी यूट्यूबवर जाऊन पण चेक करा की तुमच्या रील तुमच्या व्यतिरिक्त कोणाकोणाच्या अकाउंटला पडलेले आहेत. व्हिडिओचा फायदा दुसराच कोणतरी घेऊन जातात. असे सीन झाले. मी तर बघितले, ज्याचा स्वतःचा एकही कंटेंट नाही त्याचा 1 मिलियन आता सबस्क्रायबर होतील. हा विचार करा. लोकांचे विडिओ चोरून चोरून टाकतात आणि व्हिडिओ पण अशा ना 19,000 व्हिडिओ टाकल्यात त्या माणसाने. जाऊन दे, आपलाच गावाला आहे, बोलायचा हेतू एवढाच आहे, स्वतःचा कंटेंट बनवा आणि स्वतःने टाका. हा थोडाफार तुम्ही लोकांचा यूज करता ना, करा यूज. यूज करायला कोणच मनाई नाही करत, कोणताच युट्यूबर तुम्हाला मनाई नाही. पण त्या युट्यूबरला नक्की जाऊन तुम्ही विचारा ही गोष्ट बाबा मला पाहिजे, मी घेऊ का तुझ्याकडे, नक्की देईल, कोणीही देईल. प्रेमाने मागितलं की सर्व गोष्टी सॉल्व्ह होतात. पण काही काहींना नाही ना, ते चोरायचंच असतं मग चोरा दाखवतात. ते ट्युशन विषयीची तयारी करतात. तो विषय आता बाजूलाच राहून दे, माझ्या डोक्याच्या पार गेला म्हणून मी आता तो विषय इथं संपवला पूर्ण, म्हणजे Copyright देऊन टाकले. त्याला
काही
हा
काही ना, काहीच ना.
बॅटरल गाऊन तामिळनाडू, तमिळनाडू.
तामिळनाडू. बंद.
कुठं झाला?
म्हणजे आता बोलू.
आदर्शने बोललोय, झाला कुठं ते सांग मला. पकडायला
तो ना पकडणार.
पकड बॉक्सर याला, बॉक्सर पकडायला, पकडायला. आपल्याला जायचं आता टेरेसवर कपडा बांधायचा. बघ असं बांधलाय ना या बाजूला, त्या बाजूला बांधायचं आहे. त्या बाजूला थोडा म्हणजे कपडा जुना होता तो फाटलाय, तोच आपल्याला रिपेअर करायचा आहे वरती जाऊन, म्हणजे नवीन टाकायचा आहे. कारण की हल्ली हवा खूप सुटले आणि त्याच्यामध्ये तो हवेमध्ये उडून उडून कपडा फाटलाय. मागच्या वर्षीचा कपडा होता म्हणून तो जरा उन्हामध्ये कुसलाय. आता नवीन कपडा आणलाय पुन्हा, म्हणजे तोच कपडा लावायला वरती जायचा आहे. चला दाखवतो तुम्हाला वरती कसा कपडा बांधतो मी.
बघू शकता मी मगाशी बोललो त्याप्रमाणे इकडे नुसता असा कचरा पाणी पाणी येतं पूर्ण. इकडे नवीन हे लावले. आम्हाला इथं करायचं आहे बांधकाम, पण या वर्षी काही जमलं नाही, गडबड चालू होती. आता नेक्स्ट दिवाळीला मध्ये आपण मस्त एवढी एवढी भिंत घालणार आहोत, कमरे एवढी, म्हणजे तिथपर्यंत येईल भिंत. हे बांधायचे करत नाही बांधणार, फक्त वरचा ग्रीन नेट आहे ना तोच बांधावा लागणार, कारण की तो ग्रीन नेटवरून पाणी उतरतो ना तो सगळा स्लॅबवर राहतो, मग लिकेज होतोय स्लॅब, त्याच्यामुळे हा चेंजेस करायला घेतलाय. आणि हे फाटले बघा, तुम्हाला दाखवतो बघा, हे असं फाटले, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय. चला आता हे बांधून घेतो आणि मग पुन्हा भेटतो तुम्हाला. सर्व काही मस्त वरचा बांधून झाला, फ्रेश वगैरे झालो आणि मस्त रिक्षा नंबर सुद्धा आले आपल्याला बघा. ही MH 05 घेतलंय. आमच्या सगळ्या गाड्या MH 04च आहे, पण काही इश्यूमुळे MH 05 घेतले. आता हवा पण मस्त वाटले, बरं वाटतं, पण पाणी येतं 5-5 मिनिटांना जातं. आता पाणी याच्या आधी आलं होता तेव्हा मी नाक्यावर गेलो, मी शूट नाही केला. मग कसा बसले बघा आमचा बॉक्सर. मस्त जेवण करून झालंय. आता चालू आहे वरती टेरेसवर टाकी साफ करायला. पाण्याची टाकी आहे ती साफ करायची आहे, कारण की 2-3 दिवस झाले पाणी खराब येत होता नळाचा. म्हटलं जाऊन चप्पल घालतो. वरती पप्पा तर गेले, पण ते साफ केल्यानंतर मी दाखवेल. आता पाणी पण खराब आहे, थोडंसं पाणी बाकी ते काढून घेतो, पप्पा काढतोय वरती. आणि म्हणजे महिन्या 2 महिन्यातून पावसाळ्याच्या आधी टाकी साफ करायची असतं, पण आम्ही आता केली होती एप्रिलमध्ये, आता नंतर आता करू. आता परत 2 महिन्यांनी किंवा 1 महिना, पहिला पूर्वी प्रत्येक महिन्याला करायचो, पावसाळा आले म्हणून 15-15 दिवसांनी पण करू शकतो. बघू शकता पाणी डेंजर आहे बघा, किती गाळ साचलंय. हे बघा. किती काले काले झाले बघा. तिला साफ करायचे आता पूर्ण. काला चहा तयार झाले, काला चहा. कॉफी पे कॉफी नाही, काला चहा. काही बघू शकता बऱ्यापैकी टाकी साफ झालेली आहे मस्तपैकी. थोडी थोडी घाण दिसतं, त्याला इग्नोर करा. आम्ही घाईघाईमध्ये साफ केले आणि रात्रीच्या वाटले आता 11 तेव्हा साफ करतोय. आणि पाऊस ती पुढच्या वेळी नेक्स्ट आपली टाकी झाले साफ करून, थोडी थोडी घाण आहे पण समजून जा ते चिकटलेलं आहे, ते एकदम होमवॉश करायला लागेल आणि पाणी आलेलं आहे आतमध्ये. चला तर काही आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.